हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर शाळेचा आज दुसरा दिवस आहे खरं तर, पण शुक्रवारी तो एकच दिवस गेला होता आणि नंतर शनिवार रविवार दोन दिवस सुट्ट्या परतमध्ये. आज सोमवार आहे, शाळा सुरू झाली आहे. त्याच्यापेक्षा उठायला मला आज खूप कठीण झालं आहे. उठले कसं बसं, दोन बेल लावल्या होत्या, एक साडेपाचची, एक पावणे सहाची. तेव्हा उठून तरी पण सहा वाजेपर्यंत कशी बशी उठली आहे. आणि बाहेर केवढं अंधार, अंधारपेक्षा ना धुकं जास्त आहे बाहेर. हे असं जास्त याच्यात कळेल, धुकं बाहेर खूप आहे. म्हणजे असं लांब ना लांब ज्या बिल्डिंगा दिवसा दिसतात ना त्या बिल्डिंग दिसत नाही आहे. मोबाईलमध्ये कदाचित दिसत आहे थोडं थोडं, पण असं खरं रिअलमध्ये दिसत नाही आहे. थंडी नाही आहे बघायला गेलं तर, थंडी अजिबात नाही, अजिबात नाही असं नाही, पण थंडी नाही आहे, खूप कमी झाली आहे. जशी दोन दिवसापूर्वी जेवढी थंडी होती ना तशी या दोन दिवसात पूर्ण कमी झाली आहे. असं टिफिन रेडी करून झाला आहे. आज उपमा केला आहे, म्हणजे आमचाही नाश्ता होईल त्यात. आणि उपमा मोठ्या ब्रेकला केला आहे आणि छोट्या ब्रेकला ना आता मसाला ओट्स करते, कारण भाजी वगैरे आणायचीच राहिली आहे. भाज्या संपल्या माझ्या, ज्या शिरपूरवरनं सगळं आणलेल्या ना सगळ्या भाज्या संपल्या आता. त्याच्या म्हणजे भाज्याच आणलेल्या नव्हत्या मी शिरपूरवरनं आणल्या तेव्हाच्या त्याच सुरू होत्या, त्याच करत होती, वापरत होती. तर आता आज जाऊन आणाव्याच लागतील. भाजी नव्हती, मग भाजी करायची काय म्हणून मग चपाती भाजी नाही दिली, उपमा आणि मसाला ओट्सच करते आज टिफिनला. पाणी ठेवलं आहे आणि हा ओट्स आता त्यात टाकून रोनीचा टिफिन रेडी करते. रोनीतला उठवलं आहे, बराच वेळ झाला पण उठत नाही आहे रोनीत.
सुट्ट्या संपल्या होत्या आणि शाळा सुरू झाली होती. आणि आता ब पंधरा दिवसानंतर म्हणजे आठ दहा दिवसा दहा पंधरा दिवसानंतर शाळेचा आता पहिला दिवस होता. म्हणजे शुक्रवारी पण तो गेला होता, पण एकच दिवस होती आणि शनिवार रविवार परत मध्ये सुट्टी. आणि आज सोमवार, तर आज शाळेत जायचं होतं. आणि आज सकाळी ना अजिबात इच्छा नव्हती रोनीची उठायची.
आदल्या दिवशी आम्ही बड्डेला गेलो होतो आणि तिकडनं आल्यानंतर आम्हाला उशीर पण झाला, कारण आमच्याकडं किल्ली नव्हती, चावी नव्हती आणि किती वेळ तरी आम्ही गार्डनमध्ये बसून होतो साडे दहापर्यंत. परत मग त्यानंतर अहो आले आणि मग घरी आलो. त्यानंतर मग रोनितला झोपवलं. तर असं करत करत रात्री खूप उशीर झाला आणि अशामुळे रात्री उशिरा झोपल्यामुळे रोनितची पण पूर्णपणे झोप झालेली नव्हती. तर इथं थोडासा नाराज होता म्हणून मग मी त्याला थोडीशी लाडीगोडी लावत होती की आज शाळेतनं आल्यावर झोपून घेशील असं. पण खरं तर तो अजिबात झोपत नाही दुपारचं, तो डायरेक्ट रात्रीच झोपतो. तर झोप पूर्ण झालेली नव्हती, पण शाळा होती आणि इतक्या दिवस सुट्ट्या होत्या, तर परत मग मिस करणं शाळा हे पण योग्य नव्हतं म्हणून उठला, तयारी वगैरे केली. देवाला नमस्कार हा नेहमीचाच असतो. तर आदल्या दिवशी मी काहीही तयारी करून ठेवलेली नव्हती रोनीच्या शाळेची. बॅग भरून ठेवणं म्हणा किंवा टिफिनची तयारी करून ठेवणं म्हणा किंवा युनिफॉर्म काहीही रेडी करून ठेवलेलं नव्हतं, कारण रात्री उशीर झाला होता आणि उशीर झाल्यामुळे मग लवकर झोपण्यामागे होतो. तर सकाळीच त्याची बॅग पण भरायची होती, टिफिन रेडी केला होता. खरं तर भाजी चपाती भाजी नव्हती, ऑप्शन काही नव्हतं म्हणून उपमा केला होता आज आणि छोट्या ब्रेकला ओट्स दिलं होतं. खरं तर त्याला ओट्स वगैरे खूप आवडतात म्हणून मग मी देते त्याला. खरं तर ते गरम गरमच छान लागतं, पण रोनितला आवडतं म्हणून मग मी देते त्याला टिफिनला पण. तर आज उपमा मोठ्या ब्रेकला आणि छोट्या ब्रेकला ओट्स दिला होता. आणि त्यानंतर इथं बॅग त्याची पॅक करून घेत होती आणि इथे रोनित खूप शांत होता, कारण त्याची काही सकाळी एकतर उठण्याची इच्छा नव्हती. उठवल्यानंतर मग ते आंघोळ वगैरे तयारी, तर इथं एकदम शांत बसून होता. आणि त्याला तयारी करताना जी पॅन्टचा बेल्ट असतो तो पण थोडासा तोंडाला लागला होता, त्यामुळे थोडंसं रडून पण झालं होतं असं.
नाही आहे. हां, मॅथ आणि ई व्ही एस आहे, इंग्लिश नाही आहे, स्पेलिंग नाही आहे.
असेल असेल व्यवस्थित बघ.
स्पेलिंग घेतलं आहे का?
दुसरीकडे ठेवलेलं असेल.
इथं सगळं सेट आहे.
नाही उन्हात कधी कधी. बॉटल भरली का तिची?
भरली, टिफिन भरला.
तर वेळेत रोनीची तयारी पण झाली होती, वेळ वेळ पण झालेला होता, त्याच्या आधीच रोनीची तयारी पण झाली होती. आज चहा दूध वगैरे असं काही दिलं नव्हतं रोनितला. आज फक्त भिजव रात्री बदाम भिजवले होते, तर तेच बदाम सकाळी तेवढे खा खायला दिले होते, कारण वातावरण थंड असल्यामुळे दूध दिलं की रोनितला खोकला येतो आणि मग रात्री ते खोकला कफ वगैरे होता, म्हणून मग सध्या त्याचं दूध जे आहे ते मी बंद केलं आहे. सध्या दूध देत नाही आहे त्याला.
ते हेल्मेट घे.
हम्म.
बस बस.
अहो गेले आत्ता ऑफिसला. रोनी तर सकाळीच गेलाय शाळेत. स्वयंपाक जेवण सगळी झाली आहे. आता रोजचीच कामं आवरायची. मोठा केली होती आज. भाजी काय करायची सुचत नव्हतं, कारण भाजीच नव्हती घरात. रोनितला सकाळी उपमा दिला, मग नाश्ता पण उपमा पण होता बनवलेला, तर मग त्याच्याच बरोबर मठाची डाळ आणि भाकर टाकली. झालं. आता ते गेले ऑफिसला. आता कामं करायची आहे. बेडशीट राहिली आहे, काल रात्री काढली होती तिला, कारण रोनितनं त्याच्यावर पाणी सांडलं गादीवर पूर्ण, आणि त्याच्यामुळं मग रात्री बेडशीट काढली तर मग ती टाकलीच गेली नाही. तर आता ते बेडशीट वगैरे पण आवरायचे, कपडे धुवायचे. कपडे आज मशीनलाच लावणार आहे, कारण फार नाही आहेत, थोडेसेच आहेत, तर ते मशीनला लावून टाकेल. शाळेतनं आलाय, आत्ताच आला रोनित शाळेतनं, आणि आल्या आल्या लगेच कलरिंग करायची. काल बड्डेला गेलेलो होतो आणि तिथून रिटर्न गिफ्ट मिळालं होतं. तर रिटर्न गिफ्टमध्ये दोन कलर आहेत, लाल आणि पिवळा, आणि हे दोन आहेत.
अरे हातावर लागलं.
अरे रोनित, काहीतरी कापड आण, तू बघ कसं याला लावतोय, फरशीला डाग पडतील, जा. आणि हे आहेत, कदाचित याला कलर करायचे, काय करायचं काही माहीत नाही. रोणू काहीतरी आण त्याच्या खाली ठेवायला. जमतंय का?
पहिलं असं होतं तुमच्यासाठी?
नाही, आम्हाला पहिली गोष्ट बड्डेला रिटर्न गिफ्ट मिळायचंच नाही.
पहिलं असं काही होतच नव्हतं, फक्त बड्डेला जायचं आणि येऊन जायचं.
नाही. अरे बड्डे पण कोणी करायचं नाही रोनित त्यावेळेला.
मग बड्डेचं काय असायचं?
काहीच नाही, माझा बड्डे आजपर्यंत झालाच नाहीये.
मग आम्ही केलंय की आपण
अरे ते मी काय म्हणते, अं, मी लहान होती ना तेव्हा माझा बड्डे कधीच नाही झाला.
काय हा?
हे आता जस्ट मोठ्या झाल्यानंतर तुझे पप्पा घेऊन येतात केक वगैरे, पण आधी नाही झालाय कधीच नाही.
चेतन मामाचा झाला होता. चेतन मामा वन इयरचा होता ना, तेव्हा झाला होता.
हा? फक्त
हां, आणि त्याच्यानंतर मग मोठा झाल्यानंतर मग असंच आजी काय करायची, त्याच्या बड्डेला पावभाजी बनवायची आणि सगळ्यांना बोलवायची. सगळे पण कोण फ्रेंड नाही, राहुल मामा सगळे,
म्हणजे तुमचेच मेंबर.
हां आमचेच मेंबर, काकांचे मुलं, आत्यांचे मुलं.
पाणी पाणी तर पाहिजे हे धुवायला.
आ पाणी नाही लागणार त्याला, हां ते ब्रश धुवायला असे असायचे. बड्डेचा <laughs> विचारतोय. बड्डे त्यावेळेला असं काय होतं पण नाही, बड्डे वगैरे विशेष यायचा, बड्डे येऊन चालला पण जायचा. एकदा तर असं झालेलं की बावीस एप्रिल म्हणजे माझा बड्डे असतो बावीस एप्रिलला, आणि बावीस एप्रिल येऊन चालला पण गेला, पण कोणाला माहीत पण नाही की बड्डे होता असं. आणि मग दुसऱ्या दिवशी पप्पांच्या लक्षात आलं त्यावेळेला की काल बावीस एप्रिल होती आणि माझा बड्डे होता. खरं मला लक्षात होतं, पण मला असं त्यावेळेला असं नव्हतं की मी सगळ्यांना सांगू आज माझा बड्डे, आज माझा बड्डे, विश करा असं. आणि मी कोणालाच सांगितलं नाही आणि कोणी मला विश पण केलं नाही, कारण कोणाच्या लक्षातच नव्हतं. आणि मी दुसऱ्या दिवशी खूप रडली होती, कारण त्यावेळेला ना असं केक वगैरेपेक्षा ना कोणीतरी आपल्याला समोरून हॅपी बर्थडे एवढं जरी म्हटलं तरी छान वाटायचं असं. आता त्याबद्दल काय वाटत नाही, पण मुलांचं असतं कौतुक. रोहिणीचं आहे है ना. हम्म.
हे कलरच का असतो?
अरे रोनी, तू कापड आण तिकडनं हात पुसायला वगैरे, तू असं फरशीला नको पुसू, डाग पडतायत बाळा. न्यूजपेपर पाहिजे होता, म्हणजे खाली टाकला असता ना तर डाग पडलं नसतं. सगळं मिक्स करतोय. ग्लासात केवढं पाणी रंगाचं करून ठेवलंय आणि हे पण पूर्ण रंगवलं नाही, मिक्स करून टाकला सगळा येलो.